हे बघा, चिक आणला होता. चिक कसला तर म्हैस येलेव नाही का चिक निघतो, अगं तो चिक हे यो. आणि ह्याच्यामध्ये दूध आहे. तर हे मला गावावरून आलेलं आहे. माझ्या चुलता आणि चुलती आलती मला हे चिक घेऊन, आमची म्हैस येली म्हणून. तर आता म्हणलं करावा चिक. तर मला काय करायला येत नाही चिक, मी कधी बघितला पण नाही करतानी आणि करायला सुद्धा येत नाही. आता करायचं काय? मग विचारलं बरं का चुलतीला कसं काय करायचं, मग तिने सांगितलं मला की असं असं कर म्हणून. तशा पद्धतीने मी हे काय हा अर्धा चीक टाकलेला आहे आणि दूध आणलं या, हे गोकुळ आणलंय दूध अर्धा लिटर. अर्धा लिटर गोकुळमध्ये एक एक प्यालाभर चीक टाकला असं हे आणि गुळ टाकलाय. हे काय ह्या बघा असं, आणि मस्तपैकी असं खलवून घेतलं या. आता ह्याच्यामध्ये काय टाकायचं या, तर सुंठ टाकायची या. ही काय सुंठ पण वाटून ठेवली या. आणि विलायची टाकणार आहे. ही काय विलायची पण माझं रेडीच असतंय सगळं. ही काय वाटून ठेवलेली असते विलायची. विलायची कशी लागते ना सारखी, मी म्हणजे मी वाटूनच ठेवते इलायची, का तर खिरीला लागती, रव्याला लागती, त्यामुळं मग वाटूनच ठेवलेली असते या. पहिली पण जुनी आहे माझ्याकडं सुंठ वाटलेली, ती म्हणलं आता बघावी आहे का नाही. ती ठेवली होती बरं का मी वाटून, पण आता कुठं गेली काय माहिती. आहे ना माझ्या लक्षामध्ये ठेवली होती वाटून. हा हे बघा इकडं काढून ठेवली आहे. ही काय ह्या बघा, ह्या बघा एवढी वाटून चाळून बिळून ठेवलेली. सुंठ पण लागती, कधी लागती तर ह्याला लागती. ही काय मी आता एक चमचा अर्धा चमचा टाकणार आहे ह्याला. बारीक अशी वाटून ठेवलेली आहे सुंठ, अर्धा चमचा टाकणार आहे सुंठ. आता तुम्ही म्हणता हे दूध का नाही टाकलं, तर हे दूध आहे ना परवा दिवशी त्यांनी आणून दिलेलं आहे मला. म्हणजे परवा दिवशी ती लोक आली होती माझा चुलता आणि चुलती. तर हे म्हणजे ह्याचं दूध आहे, म्हणजे जुनं दूध नाही, नवीन दूध आहे. म्हणजे चिक चिक 3 दिवस निघतो ना, चिक काढला की 3 दिवसांनी मग हे दूध, तर कवळं दूध आहे, कवळं दूध आहे. आणि काय झालं, हे दूध जराशी मला असं वाटतंय खराब झाले म्हणून. खराब म्हणजे कवळं दूध असल्यामुळं आणि दिवसभर ते उन्हात असल्यामुळं बाटली, तर मग मला असं वाटतंय खराब झाले म्हणून. वास अजिबात येत नाही बरं का. हे ना केमिकल वालं दूध नाही. आता आपलं जे आपण पिशवीत आणतो ना दूध, तर ते बघा असं ठेवलं ना तर असं फोडून वतलं ना आपल्या बगुल्यामध्ये तर वास येतो बघा. तर ह्याचा अजिबात आता वास येत नाही, कसलंच काहीच नाही. मी आणल्यावरती फ्रीजमध्ये ठेवलं होतं काल दिवसभर, रात्री फ्रीजमध्ये, आता काढलं सकाळी. पण मला असं उकळून बघितलं, पण ते कवळं दूध असल्यामुळं लगेच कवळं दूध काय खाण्यासारखं नसते या, लगेच फुटतं. तर कदाचित त्याच्यामुळं पण मी म्हणलं नको आता चिक चिक जी आहे ना ह्या आपल्याला, तर ह्या आपल्याला चिक भेटत नाही सहसा. आता जे बी काय आपलं भेटतं ना असं दुकानामध्ये, आपल्या डेअरीमध्ये भेटतो बघा चिक, ते मला नाही वाटत की खरा खुरा चिक असेल म्हणून. कारण हा चिक आहे ना हा लय म्हणजे कधी म्हैस येईल तेव्हाच भेटतो या. आणि ज्या ज्या वेळेस म्हशी येतील ना त्यावेळेस मी काय कधी म्हणलं नाही त्यांना मला द्या आणून. पण त्यांना माहिती नव्हतं पाहुण्याला लय चिक आवडतो. त्या आमच्या घरातल्याला माहिती ना मला चिक काय आवडत नाही एवढा, मला नाही आवडत एवढा, ह्यांना लय आवडतोय. पाठीमागं आम्ही गेलो होतो ना तेव्हा पण एकदा आमची म्हैस इली होती, तर ह्यांनी लय आवडीने खाल्ला. म्हणून मग जावयासाठी सासरा आणि सासू चिक घेऊन आल्यात, माझ्यासाठी नाही बरं का, म्हणून साठी त्यांच्यासाठी. आणि मग मला कालच्या धरून माझी चुलती फोन करून म्हणती या की केलास का नाही ग चिक, केलास का नाही त्या पाहुण्याला दिकी करून, दिकी करून पटक्याने दिकी करून अशी काय करते या म्हणली, या काय तुला काम आहे करावा ना होय तुला चिक. मग त्यांच्या त्यांना आवडते म्हणून त्यांनी माझ्या चुलत्यांनी आणून दिलेला आहे इकडं, बाकी काय नाही. तर आता मी शिजवते बरं का त्याची. तर मी कुकरमध्ये लावणार आहे शिजायला. आता गावाला कसं आपल्या चुलीवरती किती कवर चिकतो हे होतोय नाही का, शिजून निघतोय चांगला. आता ह्याच्यामध्ये मी विलायची सुंठ टाकलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये गाळून घेते. आता मी ह्याच्यामध्ये ना कुकरच्या डब्यामध्ये लावणार आहे हा चिक शिजायला, कुकरमध्ये लावणार आहे. कुकरमध्ये का तर असं असं म्हणलं ना तर लय वेळ लागेल, गॅस लय लय वेळ लय वेळ गॅसला हे करायला लागेल. आता मस्त झालेला आहे बरं का चिक असा. दोन्ही डब्यात ठेवते मी आणि गाळून घेते. गाळून का तर जे आपला गुळ असतोय ना तो असा राहिला नको ना ह्याच्यामध्ये, गुळाचं बारीक बारीक कण राहत्यात ना, त्यामुळं गाळून असा घेते. आणि गाळून घेऊन मग ह्याच्यात मध्ये विलायची पावडर टाकणार आहे मी. पण पहिल्या जुटलाच करते बरं का, मला पण एवढं काय माहिती नाही. गावाला करायच्या आजी करायची, पण मला मला आवडत नाही चिक, त्यामुळे मग मी एवढं नाही एवढं लक्ष देऊन नाही हे करत करत नाही का, एवढं लक्ष देऊन नव्हते बघत, मला आवडत नाही म्हणून. पण आता सांगितलं तशा पद्धतीने करते. आता हा जो राहिलाय ना चिक हा ठेवून देते, परत चला करायला होईल. चिकाला काय नाही होत, किती दिवस राहताय चिक, चिकाचं काय नसतंय, काय नसतंय चिकाचं, चिक किती कधी दिवस राहतोय. हा तर विलायची पावडर हे काय व्हिडिओच्या नादामध्ये मग हे होतंय ना, मी विलायची पावडर विलायची टाकते बरं का, विलायची पावडर ह्याच्यामध्ये. हे बघा अशी दोन्ही साईडला दोन्ही ह्याच्यामध्ये विलायची पावडर टाकते, चिमटीनेच टाकते. आता तुमच्याकडे केशर बिशर असलं तर तुम्ही टाका, माझ्याकडे नाही केशर. चांगला मस्तपैकी हलवून बिलवून घेतलेला आहे. हे काय हे बघा, मला काय एवढं आवडत नाही ना, त्यामुळे मग चाकून पण बघूशी वाटा ना मला. पण आता नवीन जरी मला चाकून बघितलाच पाहिजे थोडासा, गोड आहे का नाही ते. झालाय गोड, गोड झालाय, हा गोड झालाय. तर आता काय करते, लावते आता शिजायला. पहिलं काय करते, पहिले तर मी गॅस पेटवते, मोठा गॅसवरती ठेवते आणि सहा सात शिट्ट्यात होईल मला वाटते माझ्या अंदाजाने. अंदाज म्हणजे माझी चुलती म्हणली कुकरमध्ये नको लावू शिजायला, असाच लावू, असा म्हणजे बघुल्यात लावू. पण बघुल्यात मला माहिती आहे ना, कुकर त्या चिक्काला लय टाइम लागतोय बघुल्यामध्ये शिजाय. परत बघू आपल्याच्याने होतोय का नाही, तर परत त्यावेळेस बघुल्यात लावून मी. चिक्काला आहे ना गॅस, एक तर आम्ही गॅस बुक केला ना 8-8 दिवसाशिवाय येत नाही गॅस. आणि मग महिनाभरच, मला तर महिनाभरच गॅस जातो या. मग परत प्रॉब्लेम नको. महिन्याच्या पहिलाच माझा संपतोय गॅस. एक तर गॅस बुक केला तरी लवकर येईना. मग पुण्यामध्ये, पुणे सिटीमध्ये वडापाव खाऊन बसायला लागत आहे ना, त्यामुळं आपला गॅस बचत करण्यासाठी मी बघा ही सिस्टीम करते या. मला वाटते पाणी जास्त झाले. मी माझ्या अंदाजानेच करते बरं का. माझी चुलती म्हणली की ह्याच्यावर नको लावू. आता हा काय करते, आता हे असं ठेवते ह्याच्यावरती, ठीक आहे. आणि ह्याच्यावरती पण मला वाटते झाकण ठेवावं है ना. नाही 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 तर झाकण नाही बसायचं मला वाटतं ह्याच्यावर, आहे ना. थांबा बघू कितपर्यंत आहे. मला वाटते पाणी कमी करावं अजून पण, कारण वरती ते ह्याच्यामध्ये आलं बिलं पाणी तर काय करायचं. असं पण आहे ना महत्वाचा पॉईंट नाही बे. असं एवढं बास, एवढं बास झालं पाणी, बरोबर. थोडंसं ठेवलंय, अर्धा तांब्या ठेवलंय पाण्याचं मी. ह्याच्यावरती पण झाकण ठेवावं माझ्या मते, झाकणी. ठीक आहे, झाकणी बसेल माझ्या मते. ठीक आहे, बसते अशी, पण कुकरमध्ये बसणार नाही, कुकरच्या ह्याच्यामध्ये बसणार नाही. हा हा, कुकरच्या ह्याच्यामध्ये बसणार नाही झाकणी. बारकी नाही ना, नाही बसणार, मरू दे, राहू दे तसंच. काय त्याला होतंय तवा, असू दे, काय नाही होत. आता हे करते, काय ते पाणी उकळलं ना जरासे कोमळ असं झालं ना, असं वाटतंय ना उकळलं, तेव्हा मग मी हे करते. तेव्हा मग मी हे ठेवते त्याच्यामध्ये. कोण कोण साखर पण टाकतं बरं का चिकामध्ये, पण साखरेचा नाही एवढा छान होत. साखरेचा म्हणजे पांढरा दिसतो लई, गुळाचा चांगला दिसतो पिवळा असा, पिवळाच कलर येतो जरा गुळाचा. तर आता चला तुम्हाला झाल्यावरती मी चिक दाखवते कसं काय केलाय ती. काय काय लोक खरबूज पण म्हणतात, खरबूज का काय म्हणतात काय माहिती इकडचे लोक. आमच्या तिकडं चिक म्हणतात, आणि शिजवला ना त्याला, शिजवून झालं ना की खरूज म्हणतात, खरूज. हा, ज्यावेळेस म्हशीचे दार काढेल ना त्यावेळेस त्याला चिक म्हणतात. म्हैस इलीन, ज्यावेळेस इलीन म्हैस आणि त्याचं काढले ना दार पहिले जुटला की त्याला चिक म्हणतात. 3 दिवस तो चिक निघतो. आणि नंतर मग शिजवला ना आपण त्याला खरूज म्हणतात. आणि इकडं काय म्हणतात, खरबूज का काय म्हणतात काय माहिती, खरबूज का टरबूज म्हणतात ती. तर तुमच्या तिकडं काय म्हणतात चिकाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आता शिजवल्यावर तुम्हाला दाखवते मी कसं काय झालंय ते.
हे बघा, झाला बरं का चिक आणि झालाय बरं का चांगला. थोडासा तुम्हाला लालसर असा दिसत असेल, पण गुळाचा आहे ना, त्यामुळं तुम्हाला तसा कलर दिसतोय. साखरेचा असताना तर पांढरा दिसला असता. आणि ह्या थोडा कडच आहे ना, आर्याला दिला होता खायला. तर तुम्हाला शितड्या शितड्या वाटतील की असा काय झालाय म्हणून, तर काय नाही, थोडासा गरम आहे म्हणून तो असा मऊ आहे. आणि थोडा गार झाला ना तर बरोबर असा गठ्ठ होतो. म्हणजे आपल्याला जसा पाहिजे ना तसा बरोबर पद्धतशीर झालेला आहे. नक्की कमेंटद्वारे सांगा कसा काय झाला आहे ती चिक.